नमस्कार मित्र हो, मी dr b s Bhosale, MD homeopath, director of ASHA homoeopathy. मित्र हो, आज आपण चर्चा करणार आहोत पचन संस्था आणि त्याचे आजार. पचन संस्था म्हटलं की बरंच काय आलं आणि ही संस्था चालू होते तोंडापासून. असे बरेच आजार आहेत ह्या पचन संस्थेचे आणि जे मी तर ह्या 25 वर्षात इतके पेशंट बघितलेत की पेशंट आमच्याकडे वारंवार येतात, सांगतात डॉक्टर साहेब बरे होत नाही, बरेच औषधं घेतली, बऱ्याच दवाखान्यात गेलो, बरेच डॉक्टर चेंज केली, बरेच सिस्टीम चेंज केल्या, पण तरीही बरं होत नाही. तुमचेही असेच काही अनुभव असतील. म्हणजे अगदी तोंडापासून चालू केलं तर तोंड वारंवार येणं, तोंडात अल्सर्स होणे किंवा तोंडात कॅन्सर होणे हा एक मेजर आजार झाला आहे आजकालचा. आणि थोडं खाली आलं आपण तर हे इसोफेगस, ज्याला अन्ननलिका म्हणतो आपण, अन्ननलिकामध्ये कायमस्वरूपी जळजळ किंवा मळमळ किंवा त्या अन्ननलिकेचा कॅन्सर असे सुद्धा आजार आपल्याला आढळतात. थोडं खाली गेलं की पोटाचा विकार, पोटाचा विकार म्हणजे पोटाचा कॅन्सर, पोटाचा अल्सर, क्रॉन्स डिसीज असे काही आजार आहेत. थोडं खाली गेलं की मूळव्याध, भगेंद्र, फिशर हे पण आजार या पचन संस्थेमध्ये येतात. तसंच लिव्हरचे काही आजार आहेत. लिव्हरला सिरोसिस असतो, लिव्हर डॅमेज असतं काही लोकांचं आणि लिव्हरला कॅन्सरही होऊ शकतो. तर या सगळ्या पचन संस्थेचे आजार आहेत. तुम्ही कसे असं अनुभवलात का तुम्ही की का आजार होतात हे आणि आजाराच्या पाठीमागचे कारण काय असू शकतात? बऱ्याच वेळेला आपण मेडिकलदृष्ट्या काय बघतो की मी काल समोसा खाल्ला आणि तो समोसा खाल्ल्यामुळे माझं पोट बिघडलं. अरे समोसा तर आम्ही कायम खात होतो, पण तो समोसा आजच का तुम्हाला पचत नाही? किंवा आम्ही बाहेर खाल्ल्यानंतर ते बाहेरचं खाणं आजच का पचत नाही, ह्याचा कधी विचार केला आहे का? म्हणजे आपण मराठीत म्हणतो ना की कावळा बसायला आणि फांदी तुटायला. म्हणजे फांदी ऑलरेडी कधीतरी वीक झाली आहे ती, मग ती वीक का झाली आहे त्याचा कधी विचार केला का तुम्ही? आत्तापर्यंत ओके होती हो, पण आत्ताच ही वीक झाली. म्हणजे ती फांदी जर स्ट्रॉंग असेल तर तो कावळा बसला तर काय होणार नाही. म्हणजेच काय, ती जर अन्नलिका जर स्ट्रॉंग असेल, पचन संस्था जर स्ट्रॉंग असेल तर तिथे आपण काही खाल्लं तर ते पचणार आहे. पण काहीतरी कारण आहे ज्याच्यामुळे ती पचन संस्था वीक झाली आहे, डॅमेज झाली आहे किंवा नाजूक झाली आहे. काय असू शकते कारण? मी नेहमी म्हणतो की कारणाच्या पाठीमागे जाऊन कारणाला बघा आणि शोधा त्या कारणाला, ज्या कारणाने ह्या कारणामुळं हे कारण केलं. ॲक्च्युली पचन संस्थेमध्ये जे आजार येतात ते फक्त आजार त्या पचन संस्थेमध्ये येत असतात, पण त्याच्या पाठीमागे तुमच्या मनाचा मोठा खेळ आहे. मित्रांनो, असं संशोधन झालं की बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला मिळत नाहीत, ज्या आपल्याला पाहिजे असतात पण मिळत नाहीत. आणि जेव्हा त्या गोष्टी मिळत नाहीत त्यावेळेला मनात राग निर्माण होतो. आणि जेव्हा त्या रागाला आपण अटॅच होतो ना, ते अटॅचमेंट, त्या रागाला अटॅचमेंट इटसेल्फ तोच एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तो जो राग आहे तो तुमच्या पचनक्रियेमध्ये जाऊ शकतो, अन्नलिकेत जाऊ शकतो, पचन संस्थेमध्ये जाऊ शकतो. तो जो राग आहे ना, तो रागच तुमच्या पचन संस्थेत जातो आणि तो मॅनिफेस्ट होतो कुठल्या ना कुठल्या आजारामध्ये. म्हणजे एक मानसिक कारण असं आहे की जे पाहिजे ते मिळालं नाही आणि म्हणून त्याचा राग आला आणि त्या रागाला मी अटॅच झालो आणि त्या अटॅचमेंटच आम्हाला प्रॉब्लेम केली, हा एक. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या वेळेला आपल्याला असं वाटतं ना की आयुष्यात माझ्या हे नको आहे, मला हे नको आहे, म्हणजे मला एक जॉब करतोय मी, पण तो जॉब मला नको आहे, पण काही कारणानिमित्त तुम्हाला जॉब करायला लागतोय. असंही आढळून येतं काही वेळेला की ही व्यक्ती आपल्या लाईफमध्ये नको आहे, हा प्रसंग आपल्या लाईफमध्ये नको आहे, पण त्या प्रसंगात राहायला लागते, त्या व्यक्तीबरोबर राहायला लागते. त्यावेळेला सुद्धा मी काय म्हणतो, त्यावेळेला सुद्धा तुमची पचनक्रिया डिस्टर्ब होऊ शकते. ॲक्सेप्टन्स हाचच प्रॉब्लेम आहे. लहानपणापासून तरुणापर्यंत आणि तरुणापासून म्हातारपणापर्यंत ॲक्सेप्टन्स होऊ शकत नाही. आणि ज्या ज्यावेळेला तुम्हाला ॲक्सेप्टन्स होत नाही त्या त्यावेळेला तुमची पचन संस्था ही बिघडली जाते. मित्र हो, अहो म्हणतो ना, कळते पण वळत नाही. कळते, बरंच काही कळते पण वळत नाही. ज्या ज्यावेळेला तुम्हाला असा प्रॉब्लेम वाटेल की वळत नाही, वळत नाही, वळत नाही, त्यावेळेला तुम्ही होमिओपॅथिक औषधोपचारांची मदत घ्या. मित्र हो, होमिओपॅथीमध्ये माइंड म्हणजे मन आणि शरीर या दोघांचा अभ्यास केला आहे आणि या दोघांचा अभ्यास करून जेव्हा तुम्हाला ज्यावेळेला मी रेमेडी देतो त्यावेळेला तुमचा आजार हा मुळापासून नष्ट होऊ शकतो. होमिओपॅथीमध्ये तुमचा पूर्ण सखोल अभ्यास केला जातो आणि ते अभ्यास करून ज्यावेळेला तुम्हाला मी औषध दिलं जातं त्यावेळेला तुमचा आजार हा कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. 5 मार्च 2025 रोजी एक होमिओपॅथिक आरोग्य शिबिर आम्ही राबवतोय. miraj मध्ये, विश्रामबागमध्ये, sangli मध्ये आणि mumbai मध्ये ह्या 3 ठिकाणी आम्ही शिबिर राबवतोय, मी आणि माझी टीम. तर ह्या शिबिरामध्ये तुम्ही किंवा तुमच्या कोणी घरचे कोणी पेशंट असेल तर डेफिनेटली ह्या शिबिराला या. खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमचं रजिस्ट्रेशन करा, अपॉइंटमेंट घ्या आणि ह्या शिबिराला तुम्ही हजर व्हा आणि जाणून घ्या काय आहे तुमच्या पचनसंस्था बिघडण्याचे कारणं, मानसिक कारणं. आणि ह्या शिबिरामध्ये तुम्हाला त्याचं आम्ही सगळं सांगेन की काय तुमची कारणं आहेत, कसं त्याला बरं करायचं आहे आणि औषध उपचारही दिला जाईल. मित्र हो, 5 मार्च 2025 रोजी तुम्ही ह्या शिबिराला सर्वजण या, तुमच्या आसपासच्या लोकांनाही सांगा आणि ह्या सगळ्या आजारातून तुम्ही मुक्त व्हा. वाट बघतोय. नमस्ते.